पैठणींमधली पैठणी, सुरेख अशी महाराणी पैठणी. मस्त जशी साडी आहे, कॉन्ट्रास्ट अतिशय उत्तम आलेला आहे. जरी विविंग वर सुंदर अशी लोटसची डिझाईन, काठ कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आलाय. मस्त अशी पदराला डिझाईन आहे लोटस मधील. उत्तम असे कलर आलेत. खूप सुरेख अशी टिश्यू सिल्क फॅब्रिक मधली ही पैठणी, महाराणी पैठणी. यातील कलर झटपट दाखवते. मस्त असा रॉयल ब्ल्यू आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, ग्रीन शेड आहे आणि मस्त रेडचा कॉन्ट्रास्ट, ब्ल्यू कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, ब्ल्यूइश आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, फेंट रॉयल ब्ल्यू आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, फिरता कलर आहे जांभळा आणि ब्ल्यू आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, चिकू कलर आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, रामा ग्रीन कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, येल्लो कलर आणि रेडचा कॉन्ट्रास्ट, पर्पल कलर आणि मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट, पिस्ता कलर आणि पिंकचा कॉन्ट्रास्ट, सुरेख असा जांभळा कलर आणि मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट. तर मग आवडली आहे पैठणी तर लगेच स्क्रीनशॉट मारा जो तुमचा आवडता कलर आहे आणि पाठवा 8390519696 ला. पे केला फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑनला एक्स्ट्रा चार्ज. तर झटपट ऑर्डर करा महाराणी पैठणी.